नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर पायगन, माऊली कृषी सेवा केंद्र सातपटा. शेतकरी मित्रांनो, हा माझ्या स्वतःच्या शेतातील प्लॉट आहे. पंचवीस मेची अ, लागवड आहे. जवळपास अ, या प्लॉटला ऐंशी ते एक्याऐंशी दिवस झालेले आहेत. अ, शेतकरी मित्रांनो, हा बघू शकता, अ, असा डेव्हलप झालेला आहे प्लॉट. याच्यामध्ये आपण अ, भेसळ डोस टाकलेला होता. तर भेसळ डोसमध्ये अ, शेतकरी मित्रांनो, आपण जी फाईव्ह घेतलं होतं पंचवीस किलो, पोटॅशियम पंचवीस किलो आणि ॲम्पल जी पंचवीस किलो. त्याच्यासोबत आपण एन पी के म्हणून दहा सव्वीस सव्वीस एकरी एक बॅग अशी घेतली होती. हा आपला भेसळ डोस झाला होता. त्याच्यामध्ये आपण अ, चटणी पोटॅश म्हणतो, त्याच्याऐवजी आपण अ, अ, हे आपलं स्वरूप कंपनीचं पोटॅश प्लस सिलिकॉनपासून बनलेलं पोटॅशियल नावाचा हा प्रोडक्ट आपण यूज केलेला आहे. आता याला जवळपास अ, दुसरा डोस द्यायचा टाईम आलेला आहे. आता दोन चार दिवसामध्ये आपल्याला दुसरा डोस द्यायचा आहे. आतापर्यंत फक्त आपण एक डोस दिलेला आहे. त्याच्यानंतर आपण ड्रिचिंग केलेले आहेत. अ, शेतकरी मित्रांनो, ड्रिचिंगमध्ये सांगायचं झालं तर आपण अ, पहिला घटक म्हणजे N P K Koncert, ॲग्रिसर्च कंपनीचा हे प्रोडक्ट आहे, एन ओ सी ए प्रमाणित आहे. शेतकरी मित्रांनो, हे टाकण्या मागचं कारण म्हणजे अ, आपण जे खतं देत असतो ते वीस ते बावीस टक्केच खतं लागू होत असतात आणि त्याच्यानंतर बाकी जे खतं असतात ते जमिनीमध्ये फिक्स होतात. अ, त्यासाठी आपल्याला हे जोड देणं महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये एन पी के विरघळ तिन्ही एन पी के विरघळणारे जीवाणू याच्यामध्ये आहेत. अ, याच्यामध्ये Azospirillum, P S B, K S B असे टोटल सात प्रकारचे जीवाणू आहेत. अ, शेतकरी मित्रांनो, दुसरा प्रोडक्ट आपण अ, पहिल्या ड्रिचिंगमध्ये घेतलेला आहे Probion. हे नॅचरल बायोस्टिम्युलंट म्हणून काम करते. अ, आपल्या जमिनीमध्ये जे सूक्ष्म अन्नद्रव्य असतात अ, त्यासाठी पण हे अन्नद्रव्य म्हणून अ, काम करते आणि फुटव्यासाठी पण अ, जबरदस्त प्रोडक्ट आहे. आणि एकरी आपल्याला एक लिटर असं अ, वापरायचं आहे. आणि याचे रिझल्ट आपण जर बघितले तर खूप सुंदर असे रिझल्ट येतात. तुम्ही बघू शकता याची क्वालिटी आणि अ, याचं ग्रीनरी वगैरे एकदम जबरदस्त आहेत. शेतकरी मित्रांनो, Rootanza मायक्रोरायझा आहे, वॉटर सॉल्युबल आहे. शंभर ग्राम फक्त एकरी आपल्याला शंभर ग्राम हा वापरायचा आहे. M S technology most effective stress म्हणून हा काम करते. म्हणजे आपलं झाड कधीच स्ट्रेसमध्ये जाऊ नये म्हणून महत्त्वाचं काम करते. तर याचं काम मेन म्हणजे हे आपल्या जमिनीमध्ये जे फॉस्फरस, झिंक, बोरॉन, कॅल्शियम हे सगळं अपटेक करण्याचं हे काम करते. सोबतच हे मुळ्या वाढवण्याचं, पांढऱ्या मुळ्या वाढवण्याचं काम करते. जेवढं तुमचं अं, याची ग्रोथ होईल अं, हळदीची, तेवढंच अं, याच्या खाली पण अं, मुळ्या वाढल्या असतात. बघा शेतकरी मित्रांनो, जवळपास एका इतीच्या वर असा प्लॉट आपला डेव्हलप झालेला आहे. पानाची क्वालिटी बघू शकता तुम्ही आणि साईज बघू शकता. एकदम असा जबरदस्त प्लॉट डेव्हलप झालेला आहे आणि फक्त आपण याला एकदाच खताचा डोस दिलेला आहे. आणि तुम्ही फुटे बघू शकता. हे बघा, हे बघा, नवीन नवीन फुटे येणं याला चालू झालेलं आहे. जवळपास ऐंशी दिवसाचा प्लॉट आहे. हे बघा, एक दोन तीन, हे हे बघा, जबरदस्त असे फुटवे आलेले आहेत आणि काही नवीन येत पण नाहीत. एक दोन तीन चार पाच सहा, पाच पाच सहा सहा फुटवे आलेले आहेत. हे बघू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे नवीन अ, जे पानं आहेत ते अजून अ, जबरदस्त पद्धतीने डेव्हलप होत आहेत. आणि हे क्वालिटी तुम्ही बघू शकता. दीड एकराचा हा प्लॉट आहे आपला.
हे नियोजन आपण जे केलं तर या नियोजनाबद्दल तुमचं मत काय आहे?
हा. जबरदस्त प्लॉट आहे. म्हणजे या वाशिम जिल्ह्यामध्ये बी आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये असा प्लॉट मी बघितला नाही. आता प्रवास करताना दिसते समोरचे प्लॉट, पण असले जबरदस्त प्लॉट आहे.
बरोबर. प्रवास म्हणजे जेवढे पण रोडवरून शेतकरी जातात ते म्हणतात यांना नियोजन जे केलं आहे.
हा. बघत राहतात ते कसलं नियोजन केलं, काय केलं, पण हे सुरुवातीपासून नियोजन आहे, सरांनाच माहिती आहे ते काय काय नियोजन केलं ते.
हां, बरोबर बरोबर. आता खताचा पहिला डोस जे आपण टाकतो त्याच्यानंतर आपण जैविकचे दोन ॲप्लिकेशन दिलेले आहेत, त्याच्यानंतर आपण दुसरा डोस याला टाकलेला नाही.
हा.
आता आपल्याला ऐंशी दिवस झालेले आहेत, आता दु दुसरा डोस टाकायचा आपल्याला. फुटे वगैरे पण सहा सात सहा सात आपल्याला निघलेले आहेत.
हा.
त्या फुटव्याची पूर्णपणे आठ महिने वाढ होण्यासाठी आपल्याला ज्या खताचं नियोजन व्यवस्थित आणि जैविक ॲप्लिकेशन देणं महत्त्वाचं आहे.
हा.
तर आपण याच्यामध्ये पॉयझन सोडत नाही साहेब, महत्त्वाचं म्हणजे हां, म्हणजे आपण जैविक पद्धतीने शेती करायचा प्रयत्न करतो.
हा, जैविक.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर बायगन, माऊली कृषी सेवा केंद्र सातपट्टा. शेतकरी मित्रांनो, हा जो प्लॉट बघत आहे हा माझ्या स्वतःच्या शेतातील प्लॉट आहे. जवळपास या प्लॉटला ऐंशी दिवस झालेले आहे. पंचवीस मेची लागवड होती. त्याच्यानंतर आपण भेसळ डोस दिलेला आहे फक्त यांना एक एक भेसळ डोस दिला आहे. त्याच्यामध्ये इकडे घेणं जेव्हा म्हणलं तेव्हा दाखवायचं, दिसत तिकडे नाही दाखवायचं, एकदा डबल कट करायला.
तोय.
<laughs>
आणि खूप आनंद वाटतो हा प्लॉट बघून, सरांची मेहनत.
बरोबर. आता तुम्ही पूर्ण दीड एकराचा प्लॉट फिरला आपला, बरोबर?
हा.
तर तुम्हाला कुठे दिसला का फरक, किंवा इथं कमी, इथं थोडे हुमणीनं?
नाही नाही नाही, एक नंबर, सर्वत्र सारखाच प्लॉट दिसतोय. हा.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, यांनी महत्त्वाचं म्हणजे आपला प्लॉट बघण्याच्या अगोदर त्यांनी नियोजन केलेलं आहे. त्यांचा पण प्लॉट याच्यासारखाच आपल्यासारखा डेव्हलप झालेला आहे, पण त्यांनी त्याच्यामध्ये सोयाबीन लाग लागवड केल्यामुळं तर थोडा जमीन आपल्यापेक्षा चांगली असून थोडे फोटे वगैरे व्यवस्थित आहेत, पण जशी पाहिजे वाढ तशी त्याची वाढ नाही आहे. तर महत्त्वाचं म्हणजे जे त्यांनी महत्त्वाचं सोयाबीन लावली तर ते सोयाबीन आणि त्याचा कॉम्बिनेशन असल्यामुळं ते थोडं हळद आपली मार खाते.
हा.
पण नंतरच्या तुम्ही काय सांगू शकाल बा, तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकाल बा, सोयाबीन लावायला पाहिजे, त्यात आंतरपीक घ्यायला पाहिजे का नाही घ्यायला पाहिजे?
होईल सर, होऊन जाईल ते. नाही, सोयाबीन लावायला नाही पाहिजे, पण लावतात शेतकरी.
<laughs> शेतकऱ्यांचं म्हणणं काय असते की बा तुम्ही सोयाबीन लावता त्याच्यामध्ये तुमचा खर्च निघून जातो, पण महत्त्वाचं काम असतं काय असते माहिती आहे का, जे आपले फुटवे निघतात सत्तर ते ऐंशी दिवसापर्यंत जे फुटवे निघतात तेच आपल्याला नंतर उत्पन्न काढून देतात.
हा हा. हा.
दुसरी ड्रिचिंग दिली होती, त्याच्यामध्ये आपण थायोग्रीन घेतलं होतं तीन किलो. आता हे थायोग्रीन नावाचा ॲग्रिसर्च कंपनीचा प्रोडक्ट आहे, याच्या हे तीन किलोचा प्रोडक्ट आहे, एकरी तीन किलो आपल्याला सोडायचा आहे दुसऱ्या डोसमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये सल्फर नव्वद टक्के आहे आणि एकदम सूक्ष्म असे पार्टिकल आहेत, शंभर टक्के विरघळणारं प्रोडक्ट आहे, रिझल्ट पण असे जबरदस्त आहेत. तर हे याचं महत्त्वाचं काम म्हणजे जमिनीमध्ये आपण जे खतं वगैरे टाकतो, फॉस्फरस, कॅल्शियम, बोरान हे सगळं अपटेक करण्याचं हे काम करते. याच्यासोबतच आपण मिंगल नावाचं मायक्रोडन घेतलेलं आहे. मिंगल मायक्रोडन हे एक अं, असं प्रोडक्ट आहे की आपण ज्या अं, किटा टाकतो अं, तीस किलोच्या, पन्नास किलोच्या, हे किट वापरायला आपल्याला गरज नाही. मिंगल तुम्ही दोन किलो जरी वापरलं तरी आपल्याला सफिशियंट आहे.